श्री गुरुचरित्र अध्याय नववा. श्री गणेशाय नमहा. ऐकोनी सिद्धाचे वचन नामधारक करी नमन विनवितसे कर जोडून भक्तिभावे करोनिया. श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैसी कथा विस्तारुनी सांगा आता कृपामूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका पुढे जाहले अतिकौतुका तया ग्रामी रजक एका सेवक झाला श्री गुरुचा. नित्य श्रीपाद गंगेसी येती विधिपूर्वक स्नान करीती लौकिक व्यवहार संपादिताती त्रयमूर्ती आपण. ऐसे एके दिवसी श्रीपाद येती स्नानासी गंगावाही दाही दिशी मध्ये असती आपण देखा. तया गंगा तटकात रजक असे वस्त्रे धूत नित्य येऊनी असे नमित श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊनिया दंड प्रणाम करोनिया नमन करी अतिविनया मनोवाक्य कर्मे. श्रीपाद म्हणती रजकासी कारे नित्य कष्ट तोसी तुष्टलो मी तुझे भक्तीसी सुखे राज्य करी म्हणिती. एकता श्री गुरुचे वचन गाठी पालवी बांधी शकून विनवितसे कर जोडून सत्यसंकल्प श्री गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चिंता सेवक झाला एक चित्ता दुरुनी करी दंडवता मठा गेलिया येण्याची परी. ऐसे बहुत दिवसांवरी तो रजक सेवा करी अंगण झाडी प्रोक्षी वारी नित्यनेमे येणे विधी. असता एके दिवसी देखा वसंत ऋतू वैशाखा क्रीडा करीत नदी तटका आला राजा म्लेंछ एक. स्त्रियांसहित नावेता आपण अलंकृत आभरण क्रीडा करीत गंगेमधून येता त्याने देखिला. सर्व दळ दोन्ही थडी अमित असती हत्ती घोडी मिरवताती रत्नकोडी अलंकृत सेवक जन. ऐसा गंगा प्रवाहात राजा आला खेळत नाना वाद्ये असे गर्जत सर्वे सवे येती थडियेसी. रजक होता नमस्कारित शब्दे झाला दूषित असे गंगेत अवलोकित समारंभ राजयाचा. विस्मय करी अतिमानसी जन्मोनिया संसाराशी न देखिले सौख्यासी पशु समान देह आपुला. धन्य राजयाचे जिने ऐसे सौख्य भोगणे स्त्रिया वस्त्रे अनेक भूषणे कैसा भक्त ईश्वराचा. कैसे याचे आर्जव फळले कवन देव आराधिले कैसे श्री गुरु असती भेटले मग पावला ऐसी दशा. ऐसे मनी चिंतित करीतसे दंडवत श्रीपादराय कृपावंत ओळखिली त्याची मनवासना. रजक म्हणे स्वामी यासी देखिले दृष्टी निरायासी संतोष जाहला मानसी केवळ दास श्री गुरुचा. तपे आराधुनी देवासी पावला ऐशा अवस्थेसी म्हणून चिंतित मानसी कृपामूर्ती दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी नाना वासना इंद्रियांसी चाड नाही भोगासी चरणी तुझे मज सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी जन्मादारभ्य कष्टलासी वांछा असे भोगवयासी राज्यभोग तमोवृत्ती निभवावी इंद्रिय सकळ नातरी मोक्ष नव्हे निर्मळ बाधा करीती पुढे केवळ जन्मांतरी परियेसा. तुष्टवया इंद्रियांसी तुवा जन्मावे म्लेच्छवंशी आवडी जाहली तुझे मानसी राज्यभोगी जाय त्वरित. ऐकोनी स्वामीचे वचन विनवी रजक कर जोडून कृपासागर तू गुरुराज पूर्ण उपेक्षू नको दातारा.
श्री गुरु म्हणती तयासी वैदुरा नगरी जन्म घेसी भेटी देऊ अंतकाळासी कारण असे आम्हा येणे. भेटी होतासी आम्हासी ज्ञान होईल तुझे मानसी न करी चिंता भरवसी आम्हा येणे घडेल. आनिक कार्य कारणेसी अवतार होऊ परियेसी वेष धरोनी संन्यासी नाम नृसिंह सरस्वती. ऐसे तया संबोधुनी निरोप देईती जाई म्हणोनी रजक लागला तये चरणी नमन करीतसे तयावेळी. देखोनी श्री गुरु कृपामूर्ती रजकासी जवळ पाचारिती इह भोगीसी किंवा पुढती राज्यभोग मज सांग. रजक विनवितसी श्रीपादासी झालो आपण अपरवयासी भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. एकोनी रजकाचे वचन निरोप देती श्रीपाद आपण त्वरित जाई रे म्हणून जन्मांतरी भोगी म्हणती. निरोप देताची तयेवेळी त्याजिला प्राण तत्काळी जन्म झाला म्लेंछकुळी वैदुरा नगरी प्रख्यात. ऐसी रजकाची कथा पुढे रे सांगेन विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका ताता चरित्र झाले पुढे अनिक. इतुके झाली या अवसरी श्रीपादराव कुरवपुरी असता महिमा अपरंपारी प्रख्यात झाली परियेसा. महिमा सांगता श्री गुरुचे शक्ती अमुचे कैसे वाचे नवल नवे अमृत दृष्टीचे स्थान महिमा ऐसा असे. स्थान महिमेचा विस्तार सांगेन एक मने एकाग्र प्रख्यात असे कुरवपूर मनकामना पूर्ती तिथे. ऐसे कित किती दिवसावरी श्रीपाद होते कुरवपुरी कारण असे पुढे अवतारी म्हणून अदृश्य होती तेथेची. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मृगराज परियेसी श्रीपाद बसले निज नंदेसी अदृश्य झाले गंगेत. लौकिक दिसती अदृश्य आपण कुरवपुरी असती जाण श्रीपादराव निर्धारी जाण त्रयमूर्तीचा अवतार. जे जन असती भक्त केवळ त्यांसी दिसती निर्मळ कुरवपूर क्षेत्र अपूर्व असे प्रख्यात भूमंडळी. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वत्योपाख्याने सिद्धनामधारक संवादे रजकवर प्रदान तथा श्रीपाद निजानंदगमन नाम नवमोऽध्यायः. श्री गुरुदेव दत्तात्रयार्पणमस्तु. श्री gurudevdatta. अवधूत चिंतन श्री gurudevdatta. श्री swamisamarth.